नमस्कार, Solapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुरुल जिल्हा परिषद गटातून जकराया कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव यांच्या नावाची जोरदार चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी थोड्याच दिवसात पार पडणार आहेत. त्या अनुषंगानं मोहोळ तालुक्यातील सर्व 6 जिल्हा परिषद गटात उमेदवारांनी तयारी सुरू केलेली आहे. त्यापैकी कुरुल जिल्हा परिषद गट हे सर्वसाधारण आरक्षण निघालेले आहे. कुरुल जिल्हा परिषद गटातून सध्या सचिन जाधव या नावाची जास्त चर्चा होताना दिसत आहे. खरं तर वटवडेच्या रानमाळावर जकराया शुगरच्या माध्यमातून मोहोळच्या दक्षिण भागातील गावांच्या ऊसाचा प्रश्न मिटलेला आहे. तालुक्याच्या इतर भागांच्या तुलनेने मोहोळच्या दक्षिण भाग विकासाच्या दृष्टिकोनातून दुर्लक्षित राहिलेला आहे. या भागात सचिन जाधव यांनी राजकारणात सक्रियपणे सहभाग घेतलेला नसल्यामुळे कोणताही मोठा नेता होऊ शकला नाही. त्यामुळेच दक्षिण भागाचे नेतृत्व हे कायमच वंचित राहिले आहे. त्या अनुषंगाने यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीत जकराया परिवारातर्फे सचिन जाधव यांचे नाव चर्चेत आहे. कारखान्याच्या परिसरात शेतकऱ्यांच्या अडचणी सुटल्यामुळे जकराया परिवाराला मानणारा मोठा वर्ग तयार झालेला आहे. सचिन दादा युवा शक्ती या संघटनेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे जकराया परिवाराचा मोठा जनसंपर्क तयार झालेला दिसून येत आहे. या जोरावर जकराया परिवारातून सचिन जाधव हे नाव सध्या तरी कुरुल गटातून अग्रस्थानी असल्याचे चित्र आहे. त्यांनी सभासद शेतकऱ्यांना शुभेच्छा देतानाही निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. पहा, आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सचिन जाधव काय म्हणालेत.
तर एक सामाजिक जबाबदारी ज्या पद्धतीने तुम्ही पार पाडताय त्या पद्धतीने एक सामाजिक जबाबदारी म्हणून की बाबा एक विचार, एक चांगला विचार आपल्याला या माध्यमातून पुढं ठेवण्यासाठी आपल्या सर्वांची जर इच्छा असेल तर आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषदला ॲक्टिव्हली सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. परंतु आता इथे भाषणामध्ये तुम्ही सगळेजण बोलले व्हा व्हा करा करा, ठीक आहे, परंतु ग्राउंडवरच्या गोष्टी तुम्हालाच माहीत आहेत कशा पद्धतीने हाताळायच्या असतात. कारण मी तर मला राजकारण काय कळत नाही आहे, काय माहीत नाही मला, कारण बरेचसे विषय असतात लोकलचे आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात. मी जरी असलो तरी तुमच्यावरती अवलंबून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सर्वांनी जर मनापासून प्रयत्न करणार असाल आणि ते जर शक्य होणार असेल तर आपण पुढे जाऊया असं मला वाटतंय, जेणेकरून <clears throat> भविष्यातल्या तालुक्याच्याही काही घडी बसवता येईल, चांगले पॉझिटिव्ह विचार करता येतील, मोठमोठ्या MIDC आणता येतील, मोठमोठे वीज प्रकल्प आणता येतील किंवा सगळे इंडस्ट्रियल हब आपल्याला करता येईल. कारण फक्त शेतीवरती आपला जो काही विकास करायचा आहे तो आपण एका सर्टन स्टेजला जाऊन पोचलेलो आहोत. त्याचं कारण म्हणजे कसं आहे की आपण आता आपली उत्पादकता, आपलं क्षेत्र हे एका लिमिटमध्ये आपण गेलेलो आहे तिथं. आता इथनं पुढची आपल्याला प्रगती करायची असेल तर इंडस्ट्रियलायझेशनशिवाय पर्याय नाही. आपल्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेट झाली पाहिजे. हाय पेड सॅलरीड लोक, आपली मुलं जी आहेत पुढची येणारी पिढी, हिला 1 लाख रुपये पगार हा बेगमपूरमध्ये राहून मिळाला पाहिजे. असलमभाई, त्यासाठी आपल्याला हैदराबाद, पुणे, बेंगलोर अशा ठिकाणी जाऊन तिथं आईवडिलांना सोडून, आपल्या मातृभूमीला सोडून तिथं जाण्यात काय अर्थ नाही. किंवा ते जात असतील तर ते त्यांच्या कर्तृत्वावर जातात. मग आपण आज इथं जे काही काम करतोय किंवा आज आपण या ठिकाणी एक समाजाची जबाबदारी म्हणून मला असं वाटतं की आपण या ठिकाणी त्या गोष्टी केल्या पाहिजेत. थोडंसं विजनरी आपण बघितलं पाहिजे या राजकारणाकडं, एक समाजकारण म्हणून बघितलं पाहिजे. तर मला आता एवढाच एक प्रश्न तुम्हाला सर्वांना विचारायचा आहे की सर्वजण मनापासून करणारा असणार आहात का? तरच आपण पुढे जाऊया आणि निश्चितच पुढे जाऊया, काही अडचण येणार नाही, कारण आपला विचार चांगला आहे, स्वच्छ आहे आणि विकासाचा आहे. कुठलेही हेवे दावे किंवा अशा पद्धतीचा आपण कुठल्या गोष्टी करत नाही आहे, तशी शिकवण आपल्याला नाही आहे. चेअरमन साहेबांच्या विचारातनं आणि जकराया परिवाराच्या आपल्या सर्वांच्या प्रेमातनं एक चांगलंच काहीतरी घडेल असा.